नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या शेतकऱ्यां शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे. सध्या चालू आहे मार्च महिना आणि मार्च महिन्यामध्ये शेतकरी बांधवांना एकच प्रश्न असतो, तो म्हणजे कर्जमुक्ती. शेतकरी बांधवांना आता बँकांकडून तगादा दिला जात आहे की कर तुम्ही तुमचा बँकेचं कर्ज हे रिन्यू करा, तुम्ही तुमच्या बँकेचं कर्ज भरा. अशातच आता सर्व खेडेगावांमधील असतील किंवा शहरी भागातील शेतकरी बांधव असतील, सर्व शेतकरी बांधव आता चिंतेमध्ये आहे. अशातच आता अर्थसंकल्पी अधिवेशन सुद्धा आपल्या राज्याचं चालू आहे. तर मग या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? होणार तर ती कोणत्या शेतकरी बांधवांची होणार आणि यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहे? तुम्हाला कर्जमाफीसाठी जर पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला नक्की कोणती कामे करावयाची आहेत याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आता अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि दहा मार्च रोजी अजितदादा पवार अर्थसंकल्प सादर करणार आहेत. तर सत्ता विरोधी पक्षनेत्यांबरोबरच आता सत्ताधारी पक्षनेते सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती आवाज उठवायला लागलेले आहेत आणि त्यांचं सुद्धा म्हणजे मुनगंटीवारांनी कालच्या विधानसभेमध्ये आवाज उठवलेला आहे की दहा मार्च रोजी जे जे अजितदादा पवार अर्थसंकल्प सादर करणार आहे तर त्यामध्ये त्यांनी शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावी, शेतकरी बांधवांना कर्जमाफीची सक्त जरूरत आहे किंवा गरज आहे असंही त्या ठिकाणी ते म्हणालेलं आहे. तर मग मित्रांनो, जर आता दहा तारखेला दहा मार्च रोजी अर्थसंकल्पामध्ये जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर नक्की ती कोणत्या शेतकरी बांधवांची होईल? तर यामध्ये मित्रांनो दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना झालेली आहे. त्यानंतर दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सुद्धा कर्जमाफी झालेली आहे. तिचं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना. परंतु शेतकरी मित्रांनो, या दोन्ही योजनेमध्ये बरेच शेतकरी बांधव पात्र असून सुद्धा ते त्यांची कर्जमाफी झालेली नाही. म्हणजे कर्जमाफीसाठी पात्र ठरलेले आहेत परंतु त्यांना कर्जमाफीचा लाभ भेटलेला नाही. याची विविध कारणे आहेत. तर जे शेतकरी बांधव त्या काळा कालावधीमध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही योजनांमध्ये पात्र असून सुद्धा त्यांना त्या योजनेचा लाभ भेटलेला नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी या योजनेमध्ये होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, आता दोन हजार चो एकोणावीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज घेतलेलं आहे, ज्यांचं कर्ज रिन्यू झालेलं नाही किंवा ज्यांचं कर्ज हे थकीत आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांचं सुद्धा या जर कर्जमाफी झाली तर कर्ज माफ होऊ शकतं. परंतु मित्रांनो, यामध्ये तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की तुमचं जर कर्ज जर तुम्ही रिन्यू केलेलं नसेल तर आणि तरच तुम्ही या योजनेमध्ये पात्र असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता जरी बँकांकडून तगादा येत असला की तुम्ही तुमची कर्जमाफी करा तरीसुद्धा तुम्हाला कर्ज कर्ज हे रिन्यू करायचं नाही आहे, जेणेकरून तुम्ही थकीतच राहायचं आहे. आणि जर तुम्ही थकीत राहिलात तर आणि तरच तुमची कर्जमाफी होऊ शकते. कारण ज्यावेळेस महायुती सरकारने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यावेळेस स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही म्हणजे थकीत कर्जदार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहोत किंवा थकीत कर्जदार शेतकरी बांधवांचं तीन लाखांपर्यंतचं कर्ज माफ करणार आहोत, त्यांचा सातबारा कोरा करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये कर्ज रिन्यू करायचं नाही आहे, तुम्हाला तुमचं कर्ज हे थकीतच ठेवायचं आहे, जेणेकरून तुमचं कर्ज हे माफ होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कर्जमाफीबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.